अजून कशी आहे ना बा, आहे पण एकटीच वाटते बरं का घरी. हा असं तिला भेटल्याशिवाय जाणारच नाही मी. आली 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 आली.
शी, ही झाडी साडी ना झटकल्याशिवाय काही सुकत नाही कधीच. खरंच काय करावं या साडीला.
<laughs> शॉक लागला ना?
तू हे मी काय इकडे कशाला आलास?
हा मी मी चार पाच चक्कर झाले, चार पाच भेटतच नव्हते तुम्हाला. ह हा का इकडे तिकडे गरके नको मारू असे बावऱ्यासारखे.
अरे पण इकडे कशाला आलास? अरे कोणी अरे कोणी बघेल ना इथे.
झाले बघू दे ना, झाले बघू दे.
अरे पण पण इकडे काय काम आहे? आणि ते पण एवढ्या वर्षानंतर.
अरे मला तुला पाहून किती आनंद झाला. तू खाली खाली तुला पाहून मला किती आनंद झाला, असं वाटतं मला गपकीन मिठी मारा माहिती का?
अरे पण मला नाही ना आनंद झाला तुला बघून.
का बरं?
अरे कळत का नाहीये तुला?
अरे अरे आपण एकमेकाशिवाय राहत नव्हतो चंपे, असं काय करते?
तेव्हाची गोष्ट वेगळी होती, आत्ताची गोष्ट वेगळी आहे.
कशी काय वेगळी होती? या बाय तुझं घर सापडा सापडा मला पंधरा वर्ष लागले, पंधरा पंधरा वर्षानंतर तुझ्या लहान बहिणीने नंबर दिला वैशी ना.
मग आता एवढे पंधरा वर्षानंतर काय काम होतं मला सांग पाहू.
मला ना लय आठवण आहे तुझीवाली.
तुला का कोणी दुसरी भेटली नाही का?
भेटायचं काही नाही, माझं लग्न बी झालं बरं का, पण आपले ते दिवस आहे ना, मला आठवण असं नुसतं कसं तरी होतं रे चंपा. ऐक ना, मला नाही राहावं तुझ्या.
हां ऐक ना, मी काय म्हणते सांगा, तू आता जा.
हां
आपण आहे ना उद्या आपलं ते चिंचेचं झाड आहे ना, आपला नेहमीचा अड्डा, मी तिथे तुला भेटेल.
माहेरला येशील का तू मग तिकडं?
माहेरला नाही रे, इथे एक वरती आहे डोंगरावरती, तू तिथे जा. मी तुला उद्या सकाळी आहे ना बारा वाजेपर्यंत मी येते. हां पण पण आता जा रे बाबा.
नाही नको, नाही नाही. ये बाय मी चार वेळेस चक्कर मारून जायले हा ना, खाली आत गेलो मी ना. आज मी पक्का लक्ष देऊन होतो का कधी तू निघशील, पाहत होतो बघ घरी कोणी आहे का नाही आहे. पण आज मला तर तुझ्या घरी कोणी दिसत नाही.
तुला माझं घर कोणी सांगितलं? कोण होतं तू नालायक?
हां वैशीनं मला ॲड्रेस दिला होता, तुझी लहान बहीण नाही का वैशी, तिनं मला सांगितलं.
कोणी?
आणि तिला लय गोड बोलून विचारलं माहिती का, बरोबर का बोलली ती?
तू अजून मला विसरलं नाहीयेस का?
नाही विसरलोच नाही, मा डोक्यातून माया जाऊच नाही राहिली ती तंद्री माझ्या डोक्यात ना.
लग्न
कधी कधी मी आहे ना असं येऊन जातो ना, डायरेक्ट असं गुमवून जातो. मला बायको पण विचारते ती कुठं हरवले, तर काय सांगते आता तिला.
पण बायको आहे ना, मग तिच्यावरती प्रेम करणं जसं माझ्यावर करतोस तसं
नाही तिचे करतो ना करतो ना. मला दोन पोरं झाले, मस्त आहे एकदम भारी आहे.
झाले ना. मग जा जा मग आता जा तू.
हा अरे का बरं?
अरे दोन पोरं आहेत, बायको आहे, चांगला सुखी संसार आहे, ह्या असे संबंध नको आहेत आता बस.
ये बाय तू जर मला माझ्या मनासारखं नाही केलं ना, मी एक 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 चुटकीसरशी सुद्धा संसार मोडू शकतो.
म्हणजे तू धमकी देतोयस मला?
म्हणजे धमकीने मी तुला सांगतोय, जर तू जास्त येडेचाळे जर केले ना तर मीच आपले सगळे पत्र बित्र सगळे दाखवील तुझ्या नवऱ्याला.
नाही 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 तू असं नाही तू करू शकत.
आणि जुने फोटो बी माझ्याकडे एवढे की क्लिअरिटी थोडी डाऊन आहे, पण फोटो एकदम क्लिअर आहे आपल्या दोघांचे.
नाही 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 तू असं नाही करू शकत. मला माहिती आहे तुझं खूप प्रेम आहे माझ्यावरती.
हां मग तू पण असं नाही करू शकत.
नाही असं करू शकत.
एक
ये ना तू आतमध्ये ये ना, बाहेर उभा खायस, ये ना आतमध्ये ये.
हम्म. पण ऐक ऐक, आतमध्ये येतो मी. माझी एक आट आहे, तुला मान्य करावं लागेल.
आठ तुझं नेहमीच हे अट अट आहे हा, त्यामुळे मी ना खूप प्रॉब्लेम मध्ये येते.
हम्म.
आता हे अट वगैरे सोडून दे. आता आपण
मग फक्त मला एक काम कर, मला एक चान्स दे फक्त. त्याच्यानंतर आहे ना मग जोपर्यंत तू तिकडे येत नाही ना तोपर्यंत मग मी इकडे येणार नाही. काय टेन्शन नको घेऊ.
कसला चान्स? आता आलायस, माझ्याशी बोललायस, भेटलोय, डोळे भरून पाहिलंय.
पाहुणचार कर, पाहुणचार कर मस्त मध्ये.
पाहुणचारला साखर नाहीये रे.
हां नाही नाही बाकीचं काही नाही, असं मला दुसरं पाहुणचार मला काय, तू नुसती भेटली नाही व्यवस्थित मला मन लावून तरी मला चालून जाईल.
सम्या, ती गोष्ट वेगळी होती, आता ते शक्य नाहीये बिलकुल पण.
नाही शक्य आहे ना, का बरं? तू फक्त ठरव, तू फक्त हा म्हण.
हे बघ, ते आमची बाजूची काजल आहे ना, ती काजल ती आहे ना लय तुला माहिती ना, ती लोंबडी आहे ती.
हा माझ्या बायकोचं नाव बी काजल आहे.
हा
हा हा हा काजलच आहे.
अरे पण आमची शेजारची नाही ना चांगली, तिने जर पाहिलं ना तर आजच्या ठळक बातम्या म्हणून अख्ख्या गावभर माझा बोभाटा करेल ती.
तुला कसं माहिती? कशाला ते कोण नाही पाहत इकडं. चल कुठं दिसतं तुला?
ऐक ना
या इकडे कोण नाही, इकडं कोण कोण दिसतच नाही इकडं.
सम्या, ऐक ना, तुझा तो पाहुणचार आहे ना मला खूप महागात पडेल. तू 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 जा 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 जा
नाही नाही काही नाही, मी मी जाणार नाही. या बाई चंपे, तुला मी शिस्ती सांगतो बरं, प्रेमात सांगतो. प्रेमात ऐकलं तर ठीक आहे. हां हे लय थोडे थोड्या टायमातून जाईल, त्याला काय लागत आहे.
थोडा वेळ. हा बघा,
एकदम झटपट. हा एकदम झटपट. चाल मग चल. चाल, तू एवढं काय विचार करू राहिली?
लवकर ये, लवकर ये.
बुटामध्येच घेतो. हां दारला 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 दारला
हा हा दरवाजा लावते.
कडी लावून घेतली. <laughs> बारीक काम, आता काय टेन्शन नाही.
चल बाबा चल.
बस <laughs>
अटटमुळे ना कधी कधी ना मला बुचकळ्यात पडायला होतं.
ऐक ना, अरे इतक्या दिवसांना पाहतोय तू जसली तशी बाबा, एकदम जसली तशी आहे.
हा मग काय, तुला तर माहिती आहे मला एकदम फिट राहायची.
आज कसं करायला?
कसं काय म्हणजे घेतली काळजी स्वतःची.
हं? हायला खरंच लय भारी. ए बाबा हातडी साडी माझ्या बसत नाही ते.
का तुझी बायको काय जाडी आहे? हम्म, जाडी केळी केली असेल ना तू तिला म्हणून.
हा मग तुला खाऊ घातलं, लय घालायचं लय घालायचं, पंधरा वर्षापासून घालतात.
हो ना,
हो खाऊ लय घालतो ना मी तिला, लय खाती जरा सब खाती,
मग एवढंच बायकोला खाऊ घालतं, मग आता पण तिथेच खाऊ घालायचं होतं ना, इथे याची काय गरज होते?
खाऊ घालतो. आता ऐक ना,
हम्म, वर वरचं प्रेम
तुला आठवण येते माझी?
येते मला, पण आता खूप जास्त येत नाही पहिल्यासारखे.
मग तुला असं काय वाटलं दुसरीच झाली बा, असं दुसरीच झाली म्हणून तुला असं करते.
आता मी काय बोलणार
म्हणजे इकडे तोंड कर, तुला दुसरा भेटला, तुम्हाला विसरून गेली का?
पुन्हा? असं काय बोलायचं नाही, समजलं ना?
म्हणजे मग अरे म्हणजे नवरा नवरा रे.
दुसरा भेटला, तिसरा भेटला, मी काय मशीन आहे का दुसरा तिसरा करायला? काही पण.
पण बरं का चॅम्पे, पहिलं प्रेम पहिलं प्रेमच राहतं.
हम्म, हा ते तर आहेच.
तुला आठवण येतच असेल ना मधून मधून?
हा मधून मधून तसं पाहायला गेलं तर मला रोज रात्री आठवण येते खूप.
अरे बाप,
<laughs> पण हो, पण आता लग्न झाले ना आपलं, मग अ, असं राहणं पण योग्य नाही आहे, त्यामुळे मग भीती वाटते मला त्या गोष्टीची.
आज दोन्हीकडे बराबरच आहे हो. हं? हं. हो.
पण आठवण तर तुझी येतेच मला खूप.
हं, काय घाबरते त्याच्यामध्ये येते ना. अरे मला गेली आठवण येते कधी कधी ना मला माझ्या बायकोत बी तुझा चेहरा दिसतो.
हो. खरंच?
हो हो. मग
आपलं प्रेमच तसं होतं नाही का?
मग
आणि किती आपलं नाव होतं, आपली जोडी म्हणजे फेमस होती अख्ख्या गावामध्ये.
पण तू चुकीचं केलं बरं का. हं? तू का बरं असं केलं बरं? तुला सगळं माहिती असून, तुझ्याकडं माझा नंबर असून, सगळं असून तू नंबर तुझा बंद करून टाकला. माझा नंबर होता ना तुझ्याकडं, तू कॉल करायचा ना मला.
पण बाबांनी मला अटच घातली होती, तर मी तरी काय करणार मला सांग पाहू.
हं?
माझ्याकडे दुसरा काही पर्यायच नव्हता.
मी किती किती वर्षांनी लग्न केलं माहिती? तुझं झालं, मी तीन वर्षांनी लग्न केलं. तीन वर्ष मी तुझी वाट पाहत होतो, सारखं तुझ्या घराकडे चक्कर मारायचो माहिती आहे?
ठीक आहे ना. पण नंतर मग मला शिक्षणासाठी बाबांनी तिकडं ठेवलं, कुठे मावशीकडे मुंबईला.
हं.
मग त्याच्यानंतर स्थळ तर त्यांनी इकडचंच बघितलं, त्यामुळे पुन्हा मी इथेच आले. मग मी कशी भेटणार सांग पाहू.
जाऊ दे, पण चल, चुकीचं केलं तू, लय चुकीचं केलं. मला आहे ना असं रडू येऊ राहिलं ना आता.
पण मी काय जाणून बुजून केलं का असं?
हं?
मग नाही ना मग.
अरे पण जाऊ दे मरू दे, मी काही एवढं काही हे खराब होतो का? मी तुला एवढं जीव लावलं, हे केलं, जाऊ दे. पण नाही लग्न झालं तुझं दुसरीकडे जरी झालं असतं तर मी काही मोडलं थोडीच असतं.
तर जाऊ देत ना, आपण ह्या जन्मी नाही भेटलो, पुढच्या जन्मी आपण नक्कीच भेटू बघा.
<laughs> नाही ते आहे म्हणजे जन्मी कुठे कमी भेटलं आपण, भरपूर भेटलं नाही का? हं?
हां, ते तर आहेच.
लग्नाच्या आधी आपण भेटायचंच ना. हं?
हो, लग्नाच्या आधी भेटत होतो आणि लग्नानंतरच फक्त जाऊ दे, जे झालं ते झालं आता.
हं. मग
ते सारखं काढून काढून तर मी काय रडत बसू काय?
बरं बरं मला एक बरं ऐक ना, तुझं नवरा तुला मारत तर नाही ना?
हां. हां, मारत नाही.
हं. जीव लावतो का चांगला?
अ, प्रेम, हां, जीव लावतो, अ, प्रेम पण करतो.
हं. हं.
पण शेवटी आपलं पहिलं प्रेम ते पहिलं प्रेमच असणार आहे ना.
हा ते तर आहे म्हणा, ते माझी सर तर नाही येणार त्याला, तुझी सर माझ्या बायकोला येणार नाही, पण आता काय करते, जाऊ दे, नशिबाचे भाग म्हणतो.
हां, ते तर आहेच. जाऊ देत, जाऊ देत ना. हां, मलाही तेच म्हणायचं आहे की आता जाऊ दे, सगळं नशिबाचे भाग आहेत, नव्हतं आपल्या नशिबामध्ये, त्यामुळे सोडून देतो विषय.
हं. हं. ते आहे बा.
बरं, बाकी सगळं ठीक आहे ना घरी?
हां अरे लय भारी, लय मस्त चालेल. पण मला आहे ना इतकं माझं मनच असं झालं ना का मला असं वाटलं याला कधी तुला भेटेल कधी एकदाच, अरे असं झालं होतं डायरेक्ट.
हं. हो ना.
<laughs>
मला पण असं वाटत होतं. आता तुला बघितलं ना तेव्हा मला खूप आनंद झाला होता. पण शेवटी जरा आजूबाजूचा पण विचार करावा लागतो ना.
तू मला का रोज घेत होती बरं ते सांग बरं, मला का रोज घेत होती?
अरे, भिंतीला पण कान असतात. ती आमच्या बाजूची काजल आहे ना, ती तर बाबा खूप, बापरे बापरे, ती म्हणजे खूप डेंजर आहे.
डेंजर आहे, लय डेंजर आहे. हा का?
तिला काही कळालं ना तर बातम्या लावायची गरजच नाही.
अरे पण मग अशा लोकांशी दोस्ती ठेवायची नाही ना.
आता काय, तिचं स्वतःचं घर आहे, ती माझ्या बाजूलाच राहते.
हं. बरं ऐक ना, टाइमपास करते <laughs> घेऊन करत.
हां. हो का?
हां अरे एवढ्या दिवसांनी भेटला ना, असं उपाशी पाठवते का आता मला तू?
हां, ते पण आहे. चल चल, आतमध्ये चल, जोपर्यंत कोणी नाही.
हात नाही चालते.
हो.
चल सुनबाई का झोपली काय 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 लोक.
सोनबाई, दरवाजा उघड.
बापरे, ह्या वेळेला अ, क- कोण?
अरे सासरा आहे तावाला.
हा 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 आली. अरे
काय दरवाजा लाव काय करती?
तू आतमध्येच राह, इथे येऊ नकोस, आतमध्येच राह.
काच्या झोपा सुटल्या तुला?
हा हा
लोक काम करते राहणार मधीन. हा हा तो हेच केला आता परत खायचं आणि झोपायचं.
हा आले आले. तू येऊ नकोस बाहेर, थांब. हा हा या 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 या.
ते हे बुट्ट कोणाचे?
कुठले बुट?
भाऊ इकडे वय.
हा
हे बुट्ट कोणा काढले घरात?
हा हा अ, ते मावस भाऊ आले, मावस भाऊ.
हा मावस भाऊ.
हो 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 हो.
मग दरवाजा लावून काय करते मावस भाऊ?
दरवाजा कुठं काय ते अ, कुत्रा भुकत होता ना म्हणून दरवाजा लावला होता.
ते कुत्रा मग बाहेरून बघतील ना.
हा हम्म.
राम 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 राम.
हा, बस ना बस ना बस ना समा बस.
राम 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 राम.
अं, पाहुणे कोण आहे?
हे म्हणजे सासरे बुवा आहेत.
हा हा हा, सासरे आहे का?
बस ना. हम्म.
कवच घाले?
हं? आताच दहा पाच दहा मिनिट झाले मला येऊन.
हा का?
हो हो हो.
ते मग दरवाजा लावून काय करते?
ती म्हणे कुत्र काय कुत्र घुसत म्हणे.
हा, कु- कुत्रा भुकत होता, ते पिसळले ना कुत्रा गावामधलं,
हा,
हा
ते घरामध्ये येईल ना म्हणून मी हा, त्या अनुषंगाने दरवाजा लावला होता.
ती
हा का?
हा.
मला करत होती मध्ये.
काय
हा, चहा चहा करत होती.
अहो, पाहुणचार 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 करत होती.
चहा चहा ठेवत होती बा असं.
हा.
माझा दरवाजा लावून
हा, मग ती घाबरली ना, ती पिसळा कुत्र नको बघा घरात.
अहो दरवाजाचं आता सांगितलं ना मी तुम्हाला काय झालं ते. हा, अ, तू बस, अजून काय घेशील का?
लय घामलंय आता मला.
का बरं?
हा ना,
गरमट जास्त आहे का मध्ये?
ते लाईट गेली ना.
मग फॅन चालू करायचा ना.
हा
फॅनच ते चालू आहे ना बा.
फॅनही चालू करायचा. हा
फॅनच चालू आहे ना. तिकडे सारखं ना, बसा ना बसा ना.
हा
ते आतली अ, माहिती ना आतला फॅन बंद आहे ते. अ, आतमध्ये म्हणजे तो काय म्हटला की चहा बनवायला मी पण येतो
हा मग तुम्ही आतमध्ये होते का तिकडे खोलीत? मग
इकडे जमाना व्यवस्थित
चल.
काय?
हम्म.
म्हणजे फॅन चालू आहे ना ना मग इकडे जास्त गरमटायला मग तिकडेच खिडकी उडून दिली.
हा
हो हो.
तिकडे जाणार गेले तेव्हा.
हम्म, थोडं हवा आली तिकडे, थोडं बरं वाटलं नंतर.
हा.
हा का?
हम्म.
हो हो. ते खूप दिवसांनी आला ना तो.
अहो लय गुद मारल्यासारखं झालं होतं.
हा हा झाला का मग पाहुणचार झाला?
हो. हा पाहुणचार झाला.
चहा प्यायला तिला म्हणलं पाव दे दोन,
हा.
हां
पण ती म्हणे पाव नाही म्हणे.
तर अ, खूप दिवसांनी आला ना, मग मी म्हटलं आ- आ- थांब आजच्या दिवस थोडा वेळ तुम्ही येईसपर्यंत नाही का, म्हणून थांबून घेतलं होतं.
हा का? असं असं.
मला तर लय थकल्यासारखं वाटत, मला झोपायची इच्छा होती पण ती म्हणे नको झोपू म्हणे.
मग झोपायचं ना मग त्याचं काय एवढं?
पण ती म्हणे नका, पाहुणा आल्यावरती कसं झोपेल
आता मावस भाऊचे म्हटलं होते काय?
हा हा.
बरोबर नाही वाटत.
नाही तसे माझे सासरे बुवा खूप चांगले आहेत म्हणजे.
हा नाही कळतो ना चेहरा.
का कुठला आहे तू मावस भाऊ?
हं, गुरुदळवाडीचा.
गुंजाळवाडीचा.
हा
हां हां हां.
अ,
नाही गुरुदळ गुरुदळ.
गुरुदळ.
हा गुरुदळवाडी.
मग तुझी मावशी गुरुदळवाडीला जाईल बा.
हा हा तिकडे दिलेली आहे.
असं
चुलत मावशी, चुलत मावशी,
चुलत.
चुलत आहे ना.
हा हा चुलत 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 आहे चुलत आहे.
चुलत चुलत.
ए मी आता काही लागणार कार्यात काय काय पाहिलं नाही बा.
नाही आलो होतो मी, पण पाठी मागवतो मी जास्त ना गर्दीचं.
हा का?
आता तुम्ही तुम्हाला पाहिलं पण मी लग्नात बरं का.
हा बरं. हा का?
हो काय भारी दिसायचे तुम्ही. हा तुमचा कोट कोट कोटन बिटन टोपीन बिपिन आयला पुढऱ्यासारखं तुमचं पोशाख होता.
आम्ही तर वरबाप होतो, वरबाप होतो ना. हो. मग येत जायचं, येत जायचं तुम्ही, येत जायचं.
हा
बापरे,
राम राम.
या हा या बा काय या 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 या, काय आणलं का नाही
अ, हे, या मी मी घेते मी मी घेते.
वानळा
बाजरी.
पाहुणे येऊ का मग मी?
वानळा वानळा.
बसा ना.
हा.
हो बसा ना. अच्छा तुमच्याच गावाले माणसं आले ना आता.
ते तू तू कसं आलं इकडं?
तुम्ही ओळखले घ्यायला?
वळखले आमच्या गावचं आहे.
ते तुमच्या साडाचं पोर आहे ना.
कोण?
ये
आमच्या साडूच काय चालेल?
बाय.
नाही नाही, लय वांटेड आहे आमच्या गावात.
ते
अहो बाबा, अ- असं कसं ब- बोलताय तुम्ही? अ, हा हा तेच ना.
हो काका, काय असं बोलत तुम्ही? मला ओळखलं नाही.
ते का काय माहिती तुम्हाला?
तू कोणतं आहे? मला ओळखू येत नाही का? मी तुला शंभर बारी सांगितले ना, माझ्या नातेवाईकाच्या कोणाकडे जायचं नाही म्हणून. पण तुम्हाला लाजा नाही लाजा. जेवढं म्हणलं तिकडे तुम्ही तोंड घालता ना परत.
बरं आलो तिकडे फिरत फिरत, म्हणलं तोंड ओळख,
हा ते
काय
तोंड भेट घेऊन जाऊ,
रस्त्याने.
तुझ्या तुम्ही का काय उपास होतो काय?
अहो बाबा ऐका ना, ते तो तो असं रस्त्याने जात होता ना, तर तेवढ्यात मी त्याला दिसली बाहेर साडी वाळत घालत होती.
डोळभेट घेऊन जाऊ म्हणलं. हा
असं झालं ते.
ये बुवा, ये घरात आणायच्या लायकीचे सुद्धा नाही. यांना ना आमच्या गावात कुत्रा बदल कुत्र्याला किंमत बरं, यांना किंमत येते नाही. यांना यांनी यांना जर पाहिलं का बाया घर लावतात.
तुम्ही लय बोल राहिले बरं का, मग मला खरे यावं लागेल मग तुम्हाला पहिले सांगतो.
ये बा ये बा
हा
तुम्ही लय बोल राहिले, तुम्ही लय इज्जत घालून राहिले माझ्यावाली. मग खरे आलो ना मग पहा तुम्हाला काय होईल ते.
विचार कर.
तू जरा शांत राहा ना.
हा बरं,
ये बा, म्हणजे तुम्हाला माहित नाही का?
हम्म.
कारण की तुमची पोरगी म्हणा मावस भाऊ आहे.
मग त्यांना माहिती आहे ते थोडं काय.
हा का महत्व झाला तुला?
अहो
याला किती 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 लोकांचे परपंच मोडले.
अहो अहो, मला बाबा माहिती, पण तुम्ही शांत तर व्हा. असं काय करताय?
त्यांना याला पाहिलं माझ पाय
अहो पण तुम्हाला माहिती
हो
माझ्या सगळं जाती.
आहे ना तुम्ही कुठे उभे आहात ते. ऐका ना माझं.
तुमचं घर नाही बरं का हे?
ये बा काय झालं माहिती का?
हो हा
अहो अहो
घर नाही म्हणजे माझ्या जावाचं घर, लेकीचं घर आहे,
हा मग
ऐका ऐका रे ये बा काय झालं?
यायचं घर आहे. काय
मी बाहेर जायला होतो, बाहेरून आलो दरवाजा लावेल आणि मध्ये पाहुणचार चालू होता.
लय दिवसांनी भेट जाईल ना.
म्हणजे मी चहा पाणी करत होती हो,
ते म्हणा
हा
दुसरं काहीच नाही.
घर लावून?
दरवाजा लावू सांगा.
अहो तो पिसाळलेला कुत्रा आला होता ना, म्हणून मी दरवाजा लावला होता बाबा,
हा
या बा मला माहिती
अरे
विश्वास ठेवा.
मा बापाचं
मुळात मुळात हात पिसाळलेले, याला कुत्रे किती पिसाळले चावलं काय होणार नाही.
ते काय आलं ना, यांचं मा बापाचं भांडण झालं होतं, मग त्याचपासून ते राग राग करत्या, म्हणून मग मी लग्नाला लांब उभा होतो.
नाही पण आता तुमच्या गावातला माणूस जर म्हणतोय, तुम्ही म्हणता आम्ही मावस भाऊ मावस बहिणी आणि काका, हा?
मग आहे मग
अहो ते मी
कंच नाही नाही, हा कुठला त्या खाली आळीचा
आहे का नाही?
काय समज आहे पाहुणे तुमचा? हा काय काय समज माघारी यायचा?
हा माझं पाहुण्याला मग पाहुणं रावळ जाऊ नये कुठं,
काय पण काय नात गोता होता पाहिजे ना.
मग जवळून चाललं मग जाऊ नये का पाहुणे? आज काय चावलं तुम्ही बी?
ओके ही कोणती पद्धत तुमची? हा
सांगू का, सांगू का यांना,
काय सांगतो,
आज
सांगू का?
काय सांगतो तू?
हा
काय बायला ब्लॅकमेल करतो का?
ऐका ना.
पाहुणे काय खरं सांगा.
गपाय तू, तुला नाही माहिती.
हा
याची ना ये बघ खोडाशी हा बायांचे फोटो काढतो, चिडून जातो, हा वेगळा वेगळा धमक्या देतो आणि नाही तो हा कार्यक्रम करतोय.
हा हा हा
प्लीज तुम्ही शांत राहा ना, काय बोलताय?
अहो पाहुणे नाही
अरे काय सांगता बस याच्या करता याला या घरात येऊन द्यायचं लायकीच आहे का?
हा सुनबाई काय चालले?
हा
हा असाच काय करते? हा
ऐका ना तो
नाही जाऊ दे, कळू दे पाहुण्याला, खरं कळू दे.
म्हणजे तो बाप नाही म्हणतोय तू
कळू दे
हा
त्या.
कळू दे.
अरे असं काय करतोस?
या बा तुम्ही जर
हा
अहो ऐक बाबा ऐका ना, अहो
काय केलं तर पाहा बरं का.
म्हणजे मा
हा
काय करताय तुम्ही?
महापुढचा परपंच मोडायला का
दा दादागिरी नाही करायची,
ऐका ना बाबा, ऐका ना, तुम्ही काय करताय तुम्ही?
हा तिच्या तिच्या घरात येऊन
ये बा
दादागिरी नाही करायची.
हा
तुमची सोने जायच घेऊन जा बरं, मा पोरतच राहील. नाही नाही अजिबात नाही.
ओ सासरे बुवा ऐका ना, आज तुम्ही तुम्ही विचार करता तसं काहीच नाहीये, खरं सांगते तसं काहीच नाहीये.
काय असं नाही तसं नाही. हा तो बाप मान्य करून राहिला तुला माहिती.
अहो त्यांच्या माझी भानगडी आहे, त्यांच्या माझी भानगडी आहे.
हा दोघांचे.
हा हा
आमचं भांडण बिंडण त्याच्या आमचं त्या बापाचं मला काय होईल नाही, पण हाय ना जिडा गेला तिला उभ राहतो.
हा असं.
बरं ज्या आमच्या गावात आहे ना जेवढ्या जेवढ्या पुरी बा बाहेर दिला ना त्या घरी गेल्या घरी, आणि याला आनंद झालाय त्यांचा, याला मोठ्या पाना आलाय.
अरे रे रे रे
हा
सम्या, काय हे?
हा
या बा जाऊ दे आता, तुम्ही आला तुम्हाला घ्यायचीच आहे दुश्मनी घ्यायचं आता, जाऊ दे जे.
दुश्मन तू काय करशील?
हा दूध का दूध आणि पाणी का पाणी.
काय करशील?
थांबा आता
काय
तुम्ही शा शांत
बरं का.
करशील तू?
राहा ना बाबा, तुम्ही असं काय करताय?
अय
तू काय करशील?
तुम्ही मुलीच्या घरी उभे आहात आणि
पाहुणे खरं खरं सांगा बरं काय.
चंप चंपा मी सांगणार नव्हतो पण
काय बोलताय?
हा खरं खरं सांगा मला, खरं सांगा तुम्ही पाहुणे,
आता मला मजबुरी सांगावं लागलं. या बा
सांग सांग सांग
नाही तर तुम्ही व्यवस्थित जाणार नाही मागा तुम्हाला.
या या बा शाळामध्ये ना आम्ही दोघं एकाच वर्गात होतो.
बरं.
आमचं ओ या बा सांगा बरं का,
अहो ऐका
हो ये हो
मारू नका,
ना, अहो ऐका ना,
ये बा
मारू नका बरं
काय करताय तुम्ही बाबा?
ये बा
हा.
काय सांगू काय सांगत तू?
ये बा थांबा
हा
काय सांगत तू? काय सांगत तू?
थांबा
अहो जरा थांबा ना, काय
हा हा
मग मी म्हणून
तुम्ही
ये बा थांबा, मला
राहिलो मावस भाऊ,
तुला काय काम आहे?
ऐकू द्या.
मी मी म्हणून राहिलो मावस भाऊ, तर मग घाबरा ना.
तुला काय काम आहे मा?
बसा खाली.
हा मावसबाई ना तुला तो.
हो बसा. हा
हा
तुम्ही ते ते- द्या इकडे पहिले अगोदर.
मग मावस बहीण असते दरवाजा लाईट असते का? तुम्हीच सांगा पाहुणे.
हा ते कुत्र्याच्या दाखल लावलं ते.
हा
हा मी कुत्र्याच्या धाकाने लावलं सासरे बुवा.
हम्म.
अरे कुत्रा बरं तुझ्यापेक्षा कुत्रा कुत्रा.
अहो नेमे नेमे रात्री दरवाजा आमचे उघडे राहते आता ते.
हो हिशन माझं लफडं होतं,
हा असं आता कसं मोड आहे लपडे आहे ना?
झालं का आता? हा लफडं होतं पहिले.
बरं तुला लपडं दाखवतो,
बर बर हा
हा हा हिचं
लपडं दाखव तुला.
बरं.
माझं लफडं होतं आणि मला काही राहावं ना म्हणून मी आलो होतो.
हां हा आता बा रीतसर सांगितलं पाहुण्याने पा.
हे बघा पहिलं होतं पण आता आमचं तसं काहीच नाहीये.
हम्म आता नाही,
म्हणजे पाहुणे तुम्ही आमच्या डोळ्यात माती घातली
लग्नाच्या पहिले.
कंचा
आमच्या, म्हणजे तुमचा खानोटा असा आहे पार तिचे ल बोल लोक माघारी येऊ राहिले.
येऊ का आता मी?
हा हे चांगलं वाटत का?
घेऊन नको हिला, घेऊनच जाय ना.
अहो असं काय करताय बाबा तुम्ही?
अशी पोर जर असती ना मी तिला कापली असती, अशी पोर मला झाली असती तर.
ऐका ना सासरे बुवा ऐका ना, मी
नाही मी चांगलं म्हणत होतो मावस भाऊ आहे, मावस भाऊ आहे, मावस भाऊ आहे, तुम्हाला लय खास.
हा हा
काला मावस भाऊ, काला मावस भाऊ.
हा
हा
हा कंचा नाही नाही काय दाखव.
बा पोराचा घात केला तुम्ही घात. हा अशी खा अशी सुकाळी खान माळाच्या गळ्यात घातली पोराच्या.
सासरे बुवा ऐका ना, तसं आमचं पहिलं होतं तसं, आता तसं काहीच नाही.
हा बोल नका अजिबात. हे काय फोटो काय या बाबा बाबा बाबा.
काय करतोय तू सम्या?
ओ पाहुणे नका नको मला, पाहुणे तुम्ही जा आता, पाहुणे तुम्ही बिंदास जा,
काय करतोयस? काय करतोयस?
चला
मला यायच्या का पाहू द्या दोघांकडे पण.
तुला काय हे चांगलं वाटलं का हे सगळं सांगून?
नाही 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 लय भारी काम झालं पाहुणे ना.
हा
पहिले नाही म्हणत होता ना मी, मी काय केलं होतं का?
हा
हा येईन पहिले माझी भानगड केला, पहिले मारामार केला, आता ते
झालं झालं समाधान, झालं का समाधान?
पाहुणे तुम्ही जा आता, बस आता जा.
येतो म्हणून येतो आता पुन्हा तुझा तिथं पाहुणचार घेतो.
हा हं, ये बा, तुमची पोर सोन्याची तुम्ही घेऊन जा आता.
सासरबुवा ऐका ना, ते बघ लहानपणी ते आकर्षण असतं.
अजिबात नाही. हे नाटके मला चालणार नाही. नाही, या बोटात तुका त्या बोटात चालणार नाही मला. अजिबात नाही, मला सहनच होणार नाही.
सासरबुवा ऐक, दोन मिनिटं तरी माझं ऐका.
नाही.
अहो लहानपणी तर सगळ्यांचंच प्रेम होतं ना, पण त्याच्यानंतर त्याचं माझं काही संबंध नाही.
हो मग.
गेले पंधरा वर्ष झालं काहीच नव्हतं.
नाही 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 नाही. हा दादा तो कस काय येणार आहे का तो यायला इड?
सासरबुवा ऐका ना, ऐका ना, ते पहिलेचे फोटो सासरबुवा, असं करू नका.
त्याने मला फोटो दाखवले आता, पाहिले का? हा नाही नाही, पुरावा दाखवला त्यानं. तुझा तेच नाही नाही तो मा पोराचा घात केला.
ऐका ना, असं
चाल, फसवलं तो मा पोराला.
मी असं काहीच केलं नाही.
नाही, आमच्या रक्तात नाही तर तेव्हा त्याचं धर्मात काय राहील आमच्या?
अहो ते पहिलेच प्रेम तुम्ही पण केलं. अहो पण तुम्ही पण तसं केलंच असेल ना प्रेम पहिलं पण.
अजिबात नाही तर,
हा आता तसं काहीच नाहीये.
अजिबात नाही. नाही म्हटलं अजिबात नाही. हो घेऊन जा.
म्हणजे मी काय म्हणतो, नाही मी
झालं, झालं समाधान, झालं समाधान.
नाही नाही नाही,
तिच्याकरता माझे दार बंद आहे,
मी तिकडे घेऊन जायचं तुमची पोर.
काय
तुझ्याकरता माझ्या माझ्या दार पाहून दे. तो मला नाक नाही ठेवलं, नाक नाक नाही ठेवलं, नाक नाक ठेवलं नाही मला समाजात वागायला.
तुमच्यामुळे संसार तुटला समजला ना बाबा?
हां
तुमच्यामुळे माझा संसार तुटला हे लक्षात ठेवा.
कसं संसार त्या टायमाला तो कसं काय लपडे केलं, काय गप्पा बांगारा सगळं
समज तुम्हाला काय गर
हां
लपडे केलं?
काहीही असू देत, पण तुम्हाला इथे बोलायची काय गरज होती?
हा म्हणजे तो पुढे लपडे केलं, बापाने जुरून घ्यायची.
पण तुम्हाला त्याला मारायची काय गरज होती? तो बोलत होता ना मावस भाऊ, तो येऊन निघून गेला असता ना.
त्याचं त्याचं काय काम होतं? तो बाया नको तो ब्लॅकमॅन बायचे फोटो काय तो.
म्हणजे तो बाप खरा बोलला आणि तो म्हणजे मावस भाऊ म्हणून सांगून, हा
हा
मी कुठे बोलते की ते अहो
म्हणजे तू झाकडाळा करते काय? म्हणजे तू मा पोराचा विश्वास घात करते काय? हा फसवगिरी करते का आम्हाला?
सासरे बुवा मी तसं म्हणत नाही,
त्यानं ये बा आमच्या गावात बा पाच पन्नास पुरी लागायचं फोटो काढून त्यानं ब्लॅकमेल केलं.
अरे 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 अरे,
पाय तू कबूल होते का नाही? नाही तर मी तो
पण त्यांनी मला किती पण
मग त्याचं लग्न होईल का अजून?
अरे त्याला कोणती बाय काय बांगर आहे गेले, लय बांगर आहे ते.
अरे बापरे, अहो वळू मग तो.
त्याला दोन मुले आहेत, तो मला म्हंटलाय.
वळ वाद वळ तो गावात
हा जा घेऊन जा.
बाबा तो मला म्हंटला दोन मुलं आहेत म्हणून
ए बाई निघ.
कोणत्या मुलं आहे ना ते मुलं सांभाळ तुझा त्याच्याकडून.
त्याला.
ए सुन बाई निघ निघ निघ.
सासू बुवा ऐका ना माझं.
ये बा घेऊन जा तुमची पोर.
नाही आमच्या घरी नाही, आमच्या घरी आमच्या दारे बंद आहे तिला.
नाही ए बाई निघ निघ निघ. करायचं बाई निघ.
कुठे जाऊ पण मी?
कुठे जायचं? जा निघ.
हॅलो, मी काय म्हणतो, ती चॅम्पी आली तिला घरामध्ये घेऊ नका, आणि घरात गेले का खून होईन. शिस्तीत सांगतो, ती घरात आली का घर लावून घ्या. कुठे जाईन तिला, जिकडे रस्ता दिसेल तिकडे जाईन. जर घरात जर घातली तर एखाद्या खून पाडीन मी.
पाहुण्याच्या घरी पार पा मला सांगा.
पाहुणे घरी सत्यानाश केला, सत्यानाश. नाक नाही ठेवलं तिने समाजामध्ये फिरायला. आलं का चालू मागच टापोटाप चालू का पाहून
हो चला चला ये भाऊ चला. चहा पाणी घ्यायला सुद्धा गोडी नाही राहिली आता.
काय काय घ्या त्या वांदळ घेऊ जा का परत?
नाही जा जा तुम तुमचा तुम्हाला लक लागू. आयला काय सून बाई बा किती जाकड आले करीत होती. मावस भाऊ म्हणे मावाला. हां म्हणजे महापोराचा विश्वासघात करीत होती. बरं आता तुला आता काय घरात घेतो आम्ही. मी लगेच महापोराला बायको पाहतो ना दुसरी पोरगी लग्न करून टाकीतो. हां.
सम्याने माझ्या आयुष्याची वाट लावली ना, मी पण ह्याच्या आयुष्याची वाट लावली सोडणार नाही. ह्याने ना मला घरची ठेवली ना दारची ठेवली. बघते ना आता हा पण कसा सुखात राहतो ते.
काय ना किती काम पडा.
काय करू राहिली?
हे काम आवरून राहिले.
हो
कुठं गेले ते?
अरे बाहेर गेलो तो, जोडदारावर गेलो तो.
बाहेर बाहेर म्हणजे नेमकं बाहेर म्हटल्यावर बाहेर कुठं राहत?
अग
बाहेर म्हणजे माझ्याकडे, माझ्याकडे गेले होते,
हा
अय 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 बावळट अय.
माझ्याकडे गेले होते, है ना, है ना, माझ्याकडे आले होते ते. बावळट कसली बावळट, कसली बावळट, कसली मी मी बावळट नाहीये.
हं? काय
अच्छा ही ही तुझी बायको आहे का? हा लय झाडी आहे रे, लय झाडी आहे, लय झाडी आहे, बापरे.
काय तुला खोटं घरी तुला घरी काय यायची काय गरज होती?
तू तर मला म्हटलं की लय जाडी आहे, खाऊन पिऊन मस्त मी तुला टणटणीत बनवले.
हवा ते यार पहिले झाडच होते ते.
तू काय एवढं मॅनावरला चिटकून राहिली?
अगं आमचं प्रेम आहे
काय कोण आहे?
अय
हा
दोघांचं, असं काय करतेस?
ए चंपे माझ्या माझ्या मला सण नाही होत बरं
काय आहे?
अरे मजाक, घरी येऊन माझी तू मजाक करत होतास
का.
चंपा चंपा
का? हा हा
हा चंपा आहे, त्या शाळाच होती पहिले माझ्यावाल्या.
कोण चंपा?
अरे मी याच्या लग्नाच्या
म्हणजे शाळेत एवढी होती मग ती आता एवढी झाली ना, मग एवढी चिटका चटके काय?
महा बारीक होती ना पहिले. होय असे चिटकाड असे का?
हा
हा
अहो पाहुणचार झालाय माझ्या घरी येऊन सगळा आतमधला जाऊन,
म्हणजे
काच घरी येऊ नाही.
मधल्या रूम मधला जाऊन जो पाहुणचार असतो ना तो आमचं सगळं झालेलं आहे, समजलं ना?
ए चंपे चंपे बावळट पण नको रो.
काय बावळटपणा करू नको, माझं लाईफ बर्बाद करून.
मा हम्म
हा
काय हे?
काय लाईफ बरबाद तुझी काय लाईफ बरबाद केली?
काय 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 हा
तुझी काय लाईफ बरबाद केली?
माझं आयुष्य बर्बाद नाही केलंस?
तो बाबामुळे झालं सगळं.
हा माझ्या बाबामुळे झालं, पण तू सगळं
म्हणजे मला एक
हा
सांगितलंस ना.
मांग म्हणजे तिच्या घरी कशाला गेले होते तुम्ही?
नाही काय नाही कोणा
आणि फोटो पण
कशाला गेले होते तिच्या घरी? तिच्या घरी हा तिच्या घरी कशाला गेले होते?
चिमटे नको घेऊ ना कुठं म्हणजे असं.
प्रेम आहे आमचं, येणार कसं नाही, आम्ही एकत्र राहणार आहोत आम्ही आता.
ए अगं अगं चंपा सोड बरं का तू. अगं ते
किती घाणेरडा प्रकार चालू आहे आणि सगळे आजूबाजूला हात नका लावू मला.
अगं पके पके पकेची सासूरवाडी ना त्यांच्या गावाला, मग त्याच्याबरोबर गेलो होतो मी.
हा अच्छा, पाहुणचार करायला आतल्या रूम मध्ये जाऊन तिने काय सांगितलं
सहज दिसली ती.
हा
काय
आता तुम्हाला काय वाटलं? हा तिने सांगितलं आणि तुम्ही नाही ऐकलं, मी सगळं ऐकलं.
हा तू तिने सांगितलं, तू बरंच ठेवलं तिच्यावर.
हा कोणती बाई अशी लग्न झालेली एखाद्या माणसाला चिटकल?
हा
हो
अगं ही
कोणती बाई चिटकल?
काय ही काय ही
हा काही असल्याशिवाय बा तिला नवरा आहे ना, घरदार आहे ना,
अरे मी तिला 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 मी सांगितलं माझी बायको जाड आहे कवळीत येत नाही असं सांगितलं मी तिला. तू तू आली कशाला?
काय आली कशाला म्हणजे?
हं बारीक आहे ही.
झाड आहे मी,
तूच तर म्हंटला की
बायको नाही का मी?
बारीक
हा
जाडजूड आहे माझी बायको, इथे चांगली स्लिम ड्रीम आहे, चांगली
नाही बारीक
अजून दुसरी कोणी आहे का?
बारीक
नाही
नाही आहेत
नाही बारीक आहे.
दुसरं कोणी?
अरे पहिले अशी होती ती.
ना माझे. अरे गप्पा बस, माझे बाबा तर म्हंटले की हा आहे ना पाच पन्नास बायांच्यात ना असे असे त्यांनी आयुष्य बर्बाद केलेत म्हणून. हा
अगं तिला तिला माहिती मी घरातून बाहेर तरी जातो का एकटा?
का माझे माझे फोटो दाखव, तुला लाज वाटली नाही?
मी जातो कुठं?
माझे सासरे म्हणून तू माझे फोटो दाखवलेस? असा असा निर्लज्ज माणूस तू. हा हलकट शे.
मला ना इतका संताप येऊ राहिला तुमचा ना, खरंच खूप संताप येतोय
हम्म
आता आम्ही एकत्र राहणार आहोत
मला ना, इच्छा नाही
ए
दोघ जण, आता आम्ही दोघ जण एकत्र राहणार आहोत.
तुमच्या बरोबर. हा रा बाई रा.
अरे तो बापाची जिरे तर पाय आता मी तो बापाची जिरे.
हा
बापाची तुम्ही ना कोणाची जिरवा, एक काम करा कोणाची जिरवा,
हा हम्म
हा
पण आता मला नाही राहायचंय. जी बाई एवढे डायरेक्ट येऊन अंगाला झटते ना,
का अगं ती लहानपणीची मा वर्गमैत्रीण.
लहानपणी, आता आपण मोठे झालो आहोत.
अरे येड्या
आता एक तासाभरापूर्वी आपलं काय झालं माहिती नाही काय? हा झालं होतं ना सगळं, विसरलंस का?
आता पण होऊ देत ना बायको समोरच.
अहो मला एक म्हणायचं, ती बाई एवढी धडधडीत सांगते आणि तुम्ही काय एवढं असं उलट्या पालट्या मारताय, हा?
अरे ती ती आपल्यामध्ये भांडण लावते, तू ऐकते का?
भांडण लावते.
तू ऐकू राहिली का असं?
मला एक म्हणायचं, लग्न झालेली बाई तिचा संसार मोडून भांडण लावायला येईल का?
बरं तू तू एक काम कर, तू घरात जाय, मी तिशी बोलतो आणि सांगतो.
ताई ताई माझे दोघांचे फोटो त्यांच्या मोबाईलमध्ये आहेत, बघ बघ ना, बघ.
मोबाईल काढा, मोबाईल काढा,
अरे
माझ्या सासऱ्यांना दाखवले यांनी फोटो आणि माझ्या
अरे नाही काय नाही,
मोबाईल काढा,
सासऱ्यांनी मला घराच्या बाहेर काढलंय.
मोबाईलमध्ये काय नाही, पाय तू कुठं
मोबाईल काढा, मोबाईल काढा.
हा, घराच्या बाहेर यांच्यामुळे मला काढलंय.
मोबाईलमध्ये काय आहे.
हा, आणि तू आता सुखी राहणार बायकोला घेऊन, मुलं बाळांसकट.
अच्छा, हे कधीचे जुने फोटो आहे का? अच्छा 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 ओको बाई.
डिलीट करा ते, पहिले डिलीट करा.
नाही नाही, त्यांना आठवण आठवण येईल ना त्यांना, कायमची आठवण राहील ना.
परत आम्हाला ब्लॅकमेल करणार तुम्ही, डिलीट करा.
राहू द्या जरा, हे फोटो घ्या आणि सुखी संसार करा. लागलं तर आता तुमचा एकट्याचा करा, नाही तर त्या बाई बरोबर करा, ते तुम्ही बघा आता काय करा.
अगं तू जा जाऊ दे आता, लय
नाही
कुठल्या बाईसोबत
दिवस झाले त्या गोष्टीला, लय दिवस
नाही आता काय आता तू
मी राहील या माणसासोबत मी राहील असं तुम्हाला वाटतंय?
झाले त्या गोष्टीला.
हा,
तू आता बघ बाई, तू राहाय नाही तर तुमचं लफड आहे का तुमचं मैत्री, तिचा पण
अरे ते आपला संसार मोडायला आली, तुला कळत नाही केवढं?
संसार मोडायला नाही आलेली मी, समजलं ना?
मग अय.
माझ्या घरी काय तू संसार मोडायला आलता का मग माझा?
अरे मी तुला भेटायला आलो होतो.
सतरा वेळा तू हेच कसं म्हणू शकतो की संसार मोडायला आली म्हणून?
का गेले ते, का गेले ते भेटायला, का गेले ते भेटायला, का भेटायला का गेले ते, का गेले ते भेटायला, का गेले ते भेटायला मला सांगा, भेटायला का गेले होते, का गेले होते लवकर सांगा भेटायला.
अय बरगडे तुटायला ना. अय बावडे काय कर मार राहिली. अरे मी सांगितलं ना, पक्क्या सासरवाडीला गेलो होतो, तिकडे दिसली मला ती दरवाज्यात.
खोटं बोलतायत हे ताई, हे खोटं बोलतायत, खोटं बोलतायत.
तू जाय ना भाई, जाय ना.
बरं
मी का जाऊ?
हं?
मी कायमची इथे आले
आम्हाला एक म्हणायचंय,
हं?
राहायला.
तिला भेटायला गेले होते अचानक, मग आतमध्ये का काय केलं रूम मध्ये, ती काय म्हणा
काय आमची नाही इकडे काय तो बापानं काय भाडं बिड भरलं काय इकडं?
नाही, तू आता सगळं घरामध्ये जे भांडण लावून आलास ना, त्यांनी मला घरातून कायमचं काढलेलं आहे.
हा हा मग
आता मला राहायला घर नाही
देवा
तुझ्या तू
आणि तुझ्यामुळेच झालं, त्यामुळे मी आता तुझ्या सोबतच राहणार आहे, समजलं ना?
मी नाही नाही मी म्हणत होतो ना, मी मी तुला म्हणत होतो ना, ते तुझ्या बापाला म्हणत होतो ना आपण मावस भाऊ
मी तुझ्या सोबतच राहणार आहे. काय म्हणलं तू?
हे हे हे
आहे म्हणून.
म्हणून म्हणून नाही म्हणून तू सासऱ्याला फोटो, मग तुम्ही सासऱ्याला फोटो
पाहू का मी, हे पाहू,
सोड ना, सोड ना.
हे पाहू का?
म्हणून तुम्हाला
नाही हा
हे एवढे घाणेरडे प्रकार, एवढं तुम्ही एवढं बाहेर एवढे प्रकार करता, तिथे घरात गेल्यावर काय काय केलं असेल, म्हणजे काय केलं?
सासऱ्याला फोटो दाखवलेस. झालं ताई सगळं.
हा ना, जाऊ दे मग, झालं सगळं आयुष्य संपलं, संपलं
हो सगळं झालं. मला काय मला काय ताई, मला काय म्हणलं का, माझ्या पाहुणचार कर, मी खूप वर्षाने आलोय, नाही तर बघ मग.
बाई.
मी डोक्यात ठोकायला राहिलो तुझ्या.
ठीक आहे, माणूस माणूस काय म्हणाल,
हा
घाल.
बाई माणसाने करा काय गोष्टी, तयार व्हा का बाई माणसाने या गोष्टी करायला?
आनंद झाला ना आता?
तुला बोलते मी,
काय
हे जाऊ तिच्या नको म्हणा घेऊ.
तो माणूस काही बोलला असेल, तू तयार कशी काय झाली?
ते मला ब्लॅकमेल करत होता तो, समजलं ना, की मला आताच्या आता खुश कर, नाहीतर बघ मी काय करेल
हा
ए असं बोललो का मी काही पण बावळाट सारखं सांगू राहिले तू.
म्हणून. मी माझे फोटो दाखवले माझ्या सासऱ्याला जेव्हा कळालं तेव्हा.
अरे हा
ठीक आहे, मला नाही राहायचं बाबा, इथून इथून जोडते हात.
अरे पण मग ती बाई कोणी बाई येऊन काही पण सांगाल तू लगेच.
तुझा माझा तुझा माझा इथून पुढे संबंध संपला, आपलं काही नातं नाहीये, आपलं नातं काही ओ नाही, मला हात नाही लावायचा, ती
हा असं ना ना तर नाही असं नाही येड्या नको करू.
नात्याचा अर्थ कळतो का तुला?
चिपकते तिला हात लाव,
कळतो तुला नात्याचा अर्थ? बायको असून पण तू माझ्यापाशी आलास. हा, ह्याच्यावरून कळतं तू किती नातं जपतोस ते,
ती हात लावा,
ऐक तू हिच्या हिच्या नको ते
समजलं ना?
मला बिलकुल हात लावायचा नाही, नाही मला राहायचं पण.
करू, ऐक ना, तिच्या हिच्या बोलण्यावर कुठं भरोसा ठेवू राहिली तू?
का
ती तिचा नवरा सोडून आली ती.
अरे जी बाई एवढी हाता
सोडून नाही
मा
अंगालाची,
आलेली आहे, तू सोडायला लावलास, मजबूर केलंस मला, समजलं?
हा
म्हणून माझ्या घरच्या लोकांनी मला घरातून बाहेर काढलं, हे तू केलेस.
अरे पण मग तुझा बाप जर गप राहिला असता तर माझी मी चुपचाप निघून आलो असतो ना तिकडून.
मान्य मला, मला मान्य.
हं
तुला काय गरज होती फोटो दाखवायची मला सांग बघू? शहाणपणा करायची काय गरज होती सांग?
ते मला तिकडे मारलं ते नाही, दोन टाकले नाही म्हणून.
बरं तुमचं काय चालू द्या. नमस्ते. मला नाही राहायचं, मी चालले. माम मी काय म्हणते, घरात काय सांगायचं तुम्हाला सांगा.
हा
मी अशीच चालले, मी अशी घर सोडून चालले.
अरे ऐक ना ऐक ना ऐक ना.
मी आहे ना, मी आहे ना तुझ्याबरोबर.
नाही राहायचं
अरे ऐ ए काजल ऐक, ए काजल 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 ऐक तू इकडे ऐक ना ऐक ना.
मला, नाही नाही राहायचं.
बरं चंपा जाऊ दे, माझ माझी चूक झाली, हा चूक झाली
चुकी झाली? माझा सासरा मला घरात घेणार आहे? हा
माझी, काहीतरी कर ते.
तुम्ही मला सोडा हो. नाही मला मला नाही राहायचंय.
हां नको जाऊ ना. अरे अरे मग आमचे पोरं शाळेत जायला माहिती त्या. ऐ ऐ
आनंद आहे ना आता? आनंद आहे ना आता?
अरे काय आनंद आहे.
आहे ना एकटाच राहा, समजलं ना? तुझ्यासारखे ना हलकट नीच माणसासोबत मला पण राहायचं नाही, समजलं ना?
अरे पण मग काय उपयोग झाला, तुझा संसार मोडला, माझा मोडला.
एकटाच मर इकडे, समजलं ना? आणि हे सगळं मोडण्यामागे ना तू एकटा जबाबदार नाही. तू तिथे माझ्या घरी आला असता नाही, ती झक मारली असते नाही, माझ्या घरात आला असता नाही, मध्ये गेला असता नाही, सगळे उद्योग केले, समजलं ना? आता भोग तुझ्या कर्माची फळं. शी थू.
कायला काय बाई आहे बा, माझा संसार मोडून गेली. यायला म्हटलं बरं माझ्या मारून विषय संपून जाईल, आपली चुकी आहे. दुसऱ्यासाठी खड्डे खणलं ना त्याच्यामध्ये आपणच पडतो, नव्हतं करायला पाहिजे असं. दुसऱ्याचा तळतळा आपल्यालाच भावला तो. जाऊ दे आता, काजलच्याच हाताबाहेर पडतो.